जगातील सर्वात उंच statue of the Hindu Bhushan Chhatrapati Sambhaji Maharaj. तर नमस्कार Maharashtra तील मंडळी, तुम्ही कसे असाल? तुम्ही चांगले असाल. आज आपण चर्चा करणार आहोत Maharashtra तील नाही तर भारतातील नाही, जगातील सर्वात उंच स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक statue of the Hindu Bhushan असं नाव दिलेलं आहे. पिंपरी चिंचवड येथील हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. आपण त्या स्मारकाबद्दल आज पूर्ण माहिती जाणून घेऊ आणि ते जे स्मारक आहे ते कसं बनलं, त्याला किती खर्च आला, कोणती ती कल्पना होती, आपण ते पूर्ण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याच्या आधी तुमच्याकडे एक आपली विनंती राहील, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ट्रेंडिंग टॉपिकवर जे काही चालू असतं ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला दाखवत असतो, त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा. काय तुमच्या शंका असेल स्मारकाबद्दल त्यासुद्धा तुम्ही कमेंट करा. चला आपण व्हिडिओ सुरू करू. मंडळींनो, तुम्हाला प्रश्न नक्की पडला असेल हा पुतळा म्हणजे हे स्मारक जगातील सर्वात उंच का आहे? तर याचं कारण आहे, जे स्मारक आहे हे 100 फूट इतकं उंच आहे आणि याचा जो चौतारा आहे तलवारीपासून पायाच्या पर्यंत तो 40 फूट आहे. तर मंडळींनो, या स्मारकाचं जे स्थान आहे मोशी पिंपरी चिंचवड या ठिकाणी या स्मारकाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. हे जे स्मारक आहे याचं जे बांधकाम हे 7.5 एकरमध्ये करण्यात आलेलं आहे आणि हे स्मारक बांधण्यासाठी 48 कोटी रुपयांचा खर्च पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून करण्यात आलेला आहे. आणि याला जो धातू वापरला गेलेला आहे तो ब्रोन्झ कांस्य आहे आणि याचे जे शिल्पकार आहे राम सुतार आणि यांच्यासोबत डॉक्टर विश्वास पाटील यांना संशोधन लेखक म्हणून जोडले गेले आहे. तर मंडळींनो, statue of the Hindu Bhushan जगातील सर्वात उंच असलेला हा पुतळा स्मारक जे आहे त्याची आज मानवंदना होणार आहे आणि 3000 ढोल आहे आणि 1000 ताशे, 500 झेंडे म्हणजे ध्वज या मानवंदनेसाठी असणार आहे. तर तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल मित्रांनो, नक्की तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये या व्हिडिओला नक्की टाका, जेणेकरून तुमच्या सर्व गावकऱ्यांच्या मंडळीला बी कळलं पाहिजे हे स्मारक काय आहे, कसं आहे आपल्या. तर तुम्ही नक्की व्हॉट्सअपमध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला. तर धन्यवाद, आपण पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू. धन्यवाद.